नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
हा बोला साहेब.
दादा, त्यांना तुम्ही ओळखाल ना ज्यांना ज्यांनी दोनशे रुपये घेतले त्यांना?
आता काय ओळखायला नाही, चांगलं ओळखते तुम्ही.
हा, अच्छा. त्या आपल्या गाडीतलं ते तुम्हाला बोललो होतो की काय होतं, त्याचा फोटो काढला का तुम्ही?
हा, कपड्याचा फोटो काढलाय.
काढला. हा, तुम्हाला पाठवा. पहिल्या गाडी अडवली तेव्हा किती, तीन हजार मागितले ना त्यांनी?
हा, पाच हजार.
पाच, नंतर तीन, नंतर दोन, नंतर दोन दोनशे रुपये घेऊन सोडलं, नक्की ना?
हम्म. दोनशे हो.
हे मी त्यांच्या साहेबांना पाठवणार आहे आता की मराठी माणूस गरीब माणूस आहे. मी म्हणत नाही कायदा उल्लंघन असेल, वाहतुकीचं नियमाचं उल्लंघन केलं त्याला फाशी द्या तुम्ही, जर फाशी द्यायची तर फाशी द्या. पण मग पहिले पाच हजार मागून नंतर दोनशे रुपये काय घेतले, का सोडली गाडी त्यांनी? त्याला मला वाटतं समजलं असेल तुम्ही मला फोन लावलेला.
काय माहिती आता त्याला ते तुमच्या वर तुम्ही सेव्ह करून दिलंय ना पी एस I म्हणून असं, मग त्यांनी ते बघित बघितलं असेल का काय माहिती, मला तेच वाटतं कारण फोन चालू होता ना त्याचा तवा.
हा करतो. हा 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 मग ते ते त्यांनी बघितलं असणार. बोलला का तो? हा हा
मला म्हणला कट करा कट करा फोन, फोन चालू आहे तुमचा.
हा हा ठीक आहे चालेल. हा, त्याला पाच हजार पाच हजार मी देणारच होतो, मी शंभर टक्के आलं, मी येणार होतो. मला फक्त मी माझं लास्ट घास होता आणि तुमचा फोन आला. मी पाच हजार बँकेतून काढून आहे ना, त्या नोटांचे नंबर नाही तर झेरॉक्स काढून त्याला पैसे दिले असते.
हा हा हा.
तुम्ही फक्त थांबायला पाहिजे. गेले असते पाच हजार गेले असते, काय फरक नसता पडला. आपल्या बायका पोरांच्या याच्यावरून ओवाळणी गेली असती त्याला. त्याचा दसरा दिवाळी झाला असता ना व्यवस्थित पाच हजारात.
मग काय.
आपल्या बायका पोरांच्या तोंडातला घास आपण त्याला दिला असता, मग त्याला दाखवला असता Anticorruption काय असतंय, कायदा काय असतोय. मुंबई वाहतूक पोलिसांचे ते राजवर्धन साहेब आहेत जॉईंट सीपी, ते म्हणतात ना भ्रष्टाचार होत नाही. मग हे काय आहे, पाच हजार मागून दोनशे रुपयांनी का सोडली गाडी?
हा
पाच हजार फाईन नाहीच आहे त्या गाडीला. अहो साहेब, दादरला तुम्हाला एकी मिळणार, तिथे मांढरे कोण पी I होते, त्यांना टुरिस्ट गाडीवाल्यांनी म्हणजे ट्रॅव्हल्स गाडीवाल्यांनी फसवलं होतं आणि पैसे दिले होते.
हा
घेतले, फसवले कसले घेतले होते.
हा हा हा
अजूनही तिथे तेच चालतंय. तिथे अजून पूर्ण मुंबई पोलीसमध्ये म्हणजे मुंबई पोलीस दलात जेवढे म्हणजे ट्रॅफिकचे आहेत ना, सगळेच नाही म्हणत मी भ्रष्टाचार आहेत, पण बहुतेक ठिकाणी हे डंपर बिंपर चालतात, बिल्डरच्या गाड्या चालतात, यांचे यांच्याकडून दर महिन्याला हप्ता घेतला जातो आणि कारवाई गोरगरिबांवर केली जाते दाखवायला शासनाला, हे वाहतूकचे जे राजवर्धन साहेब आहेत त्यांना की बघा आम्ही एवढे पैसे वसूल करतोय ना, आम्ही एवढे दंड वसुली करतोय.
हा हा चालेल चालेल. हा हा.
मग पाच हजार फाईनचं तू दोन दोनशे रुपये घेऊन गाडी का सोडली? का ना फाईन मारला? मला काय समजा ना तुम्ही ते संत शिरोमणी संत शिरोमणी, मी फक्त ते परेल डेपो परेल डेपो तिथून जातो ना काही, त्यामुळे मला ते परेल डेपोचं माहिती आहे.
हा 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 ते संत
ते धनमिल नाका का काय ते माझ्या लक्षातच येईना आहे.
हा संत शिरोमणी चौक बांधला नाही ना आता, ते मूर्ती बसवली संत शिरोमणींची.
हा हा
हा, त्या पुलाखाली चौकी आहे त्यांची, पोलीस चौकी पुलाखाली.
हा
हा, तिथंच नेमकं त्या सिग्नलला, मेन सिग्नल आहे ना एल्फिस्टनचा.
त्यांनी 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 तुमच्या फोनवरून माझ्याशी बोलले असते तर मी त्यांना काही बोलणार नव्हतो की साहेब ठीक आहे, पाच हजार फाईन तुम्ही भरणार असाल, आपलं पावती देणार असाल तर मी पाच हजार रुपये घेऊन येतो तुम्हाला द्यायला, बस.
हा
त्याला माहिती माझं नाव सांगितलं नसतं, काय नसतं, काय नसतं.
हा हा
पण त्यांनी समजून गेला की तुम्ही कोणाला तरी पोलीसवाल्याला फोन लावला.
ते मला वाटतं तेच झालं, ते समजून गेला असेल, त्याने फोन बघितला मग बस तुमचं नाव आणि ते पी एस I लिहिलेलं आहे ना ओके, म्हणून ते त्यांनी बघितलं काय तुम्ही.
ठीक आहे, तर तो मी मी हे पाठवणार आहे तुमचं रेकॉर्डिंग साहेबांना त्या.
चालेल चालेल ठीक आहे.
हा, तक्रार यांची करणं काय नाही नाही तक्रार करणं खरंच फायद्याचं होईल.
मी मी तरी पण म्हणलं त्याला वरतो.
फाईन घेऊ दे त्यांनी, गव्हर्नमेंटचा फाईन घेऊ दे, प्रश्नच नाही, त्याच्या विरोधात मी अजिबात नाही. पण मग हे डंपर चालतात, तिथून गाड्या किती रात्री तिथे नो पार्किंग मध्ये गाड्या उभ्या असतात माहिती आहे का ट्रॅव्हल्सच्या, तिथे ट्रॅफिक किती जाम असते तिथे.
माहिती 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 अहो लय जाम ट्रॅफिक.
तेव्हा ते तिथे ते आमचे कोण आहेत सिनियर पी I महोदय साहेब किंवा तिथले एसीपी साहेब असतील, डीसीपी साहेब असतील काय, किंवा आता मी ज्यांचं नाव घेतलं सगळ्यात मोठे मुंबईचे वाहतूक विभागाचे प्रमुख राजवर्धन साहेब, त्यांना हे काय दिसत नाही?
हा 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 हा
हा, त्या डंपरवर माझ्याकडे आरटीआय मध्ये माहिती आहे दोन दोन तीन तीन लाख रुपये डंपरवर कारवाई केलेले पैसे पेंडिंग आहेत आणि तुम्ही असं गोरगरिबांना सतवणार.
हा
फाईन पाच हजार आहे तर ते भरायला तयार होतो आपण,
हा बरोबर.
पण कुठला फाईन आहे काय आहे, मग पाच हजार सोडून दोन दोनशे रुपये कसे घेतले मग?
काय ते म्हणलं चालू आज मला बोललं की शनिवार आहे म्हणला म्हणला शनिवार आहे आज मोठी कारवाई आहे, मोठी कारवाई आहे आज म्हणलं शनिवारची.
आणि म्हणतात भ्रष्टाचार होत नाही. नाही मी हे तुमचं पाठवणार आहे साहेबांना, त्या मोठ्या साहेबांना पाठवणार. हम्म हा.
अरे म्हणलं मोठी कारवाई,
किती जण होते ते? दोघे तिघे जण होते का एकटाच होता?
दोघे तिघे जण होते, पण ते मेन होता तो माझ्यापाशी आलेला तो वेगळाच होता, म्हणजे बुटकासारखा होता, आणि बाकीचा मी डबा खोलला होता, डब्याला नुकताच जेवायला बसत होता आणि ह्याचा पण डबा खोलून ठेवला होता.
ठीक आहे. हम्म. हा.
मग मला म्हणले तुम्ही याच्यावर बसा म्हणले, त्या टेबलवर बसा, काका म्हणले बसा आणि टोपी खाली ठेवा.
पण पैसे घ्यायसाठी आला दोनशे साठी.
तर मग ठेवलं दोनशे रुपये टोपी खाली, आलो निघून.
ठीक आहे ठीक आहे.
म्हटलं आता
ते दोनशे रुपये ना गव्हर्नमेंटला भरले असते आपण, फायदा झाला असता. भ्रष्टाचार वाढतोय तो या गुन्हामुळे यांच्या.
काय
पाच हजार सांगणार काय, फाईन पाच हजार नसतो पण दोनशे रुपये घेणार. पाच हजार मागितल्यावर दोनशे रुपयात कशी काय तोडपाणी केली मला काय समजलं नाही त्यांनी. बघू आपण. ठीक आहे, मला त्यांना आदरयुक्त
तेच मोबाईलवर मला सगळं मोबाईल मधून काढून दाखवलं, हे बघा किती फाईन आहे बघा, असं तसं.
काय पाच हजार आहे फाईन,
हा पाच हजार हे केलं, दाखवलं मोबाईलवरून.
काय लिहिलं होतं ते पाच हजाराच्या फाईनच्या पुढे?
ते काय आता त्यांनी वाचून दाखवलं, मी कशाला आता एवढं काय ते इंग्लिश काय करणार.
काय काय वाचलं होतं त्यांनी, काय वाचलं?
हा पाच हजार फाईन आहे म्हणून असं सीटावर माल ठेवला तर.
हम्म. आता मी मी बसलोय आणि मी जर समजा माझ्या मुलाचे मुलीचे लग्नाचे कपडे घेऊन बसलोय सीटावर, ते बोकंडी घेऊन तर बसणार नाही एवढं मोठं वजन.
हा
मग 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 काय गुन्हा आहे तो?
बसणारच की, बसणारच आहे. पण ते आता ते तेच झालेलं आहे आता. मी त्याला म्हणतोय अहो साहेब ब- बारके कथा नाही का फ्रॉकी येत म्हणलं त्याच्यामध्ये, काय एवढं काय दुसरं काय नाही.
अहो दुसरं ऐका ना, पाच हजार फाईन आहे, पाच हजार फाईन आहे, मग दोनशे का सोडली गाडी?
वजन हा
मग चार चार हजार आठशे रुपये शासनाचं नुकसान का केलं दोनशे रुपयासाठी?
हा तेच म्हणायचं आता. हा
तुला दोनशे रुपये पाहिजे म्हणून
हा, मग तेच झालं ना, दुसरं काय.
तुझ्यावर तर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
दोनशे रुपये ते खायचे जमवायचं होतं ना, आता संध्याकाळची सोय करायची होती.
ठीक आहे ठीक आहे, मी हे पाठवणार त्यांच्या मोठ्या साहेबांना. हे बंद झालं पाहिजे हो कुठंतरी. कारवाई करा तुम्ही, कारवाईबद्दल अजिबात माझा आक्षेप नाही. आज मी एवढ्या सन्मानाने उच्च न्यायालयात जनहितार्थ याचिका दाखल करतोय.
हम्म, हम्म.
आता ह्या यांच्या ह्या यांच्या असल्या गुन्ह्यांमुळे पोलीस दलाची बदनामी होत नाही का? तुम्ही सांगा.
मग काय होतीच ना, बरोबर आहे.
हा, मी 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 मान्यही करतो, चला राजवर्धन साहेब ज्यांचं नाव घेतो मी, ते कदाचित भ्रष्टाचार करत नसतील, पण त्यांना जर हे सगळं पाठवलं तरी ते कोर्टात त्यांच्या जागेवर त्यांच्या नंतरचे त्यांच्या अगोदरचे Anticorruption वाले सांगतात असा भ्रष्टाचार होत नाही.
हम्म. हा.
मग आता तुम्ही तो तुम्ही स्वतः दोनशे रुपये दिले सांगताय, त्याला जबाबदार कोण आता? ठीक आहे, मी करणार आहे.
ठीक आहे.
काय माझी याचिका हायकोर्टात दाखल आहे, मला हे पाहिजेच आहेत असले पुरावे की बाबा बघा साहेब हे काय चाललंय इथे.
बरं बरं. हा हा बरोबर.
हा, याच्या दोनशे रुपयासाठी त्यांनी चार हजार आठशे रुपये शासनाचं नुकसान का केलं हे विचारू आपण त्यांना.
हा,
चालेल चालेल, करतो मी.
ठीक आहे.
Okay okay.